मित्रांनो, कासार्डे मैदानाचे एक नंबरचे मानकरी जोडी कुठून आली आहे ना ते आपण बघूया. अं, कुठून आला होता तुम्ही?
ओकोली आम्ही ओकोली शाहवाडी तिथून आलेलो आहे.
काय नाव आहे या बैला यांची, रेड्यांची?
शेम्या आणि वश्या.
शेम्या आणि वश्या. मालक कोण आहे?
सलग चार नंबरचे मानकरी आहे आम्ही.
म्हणजे आता जेवढी एका इथे मैदान होतात त्यामध्ये चिखलगुट्ट्यामध्ये चार नंबर काढले.
चार मैदानात एक नंबरचा मानकरी आहे.
बघा, अजूनपर्यंत या साईडला आहे ना चिखलगुट्ट्याची चार मैदानं पार पडली आणि चार मैदानामध्ये आहे ना या जोडीने रेडा गाडीने आहे ना प्रत्येक मैदानामध्ये एक नंबर केलाय. तर काय सांगाल या आजच्या मैदानाबद्दल?
काय नाही, मस्त एकदम घासून टशन झालेले आहे या मैदानासाठी. बाकी काय नाही एवढं.
आणि किती वेळा पळाली या मैदानामध्ये?
एकोणसाठ सेकंड झिरो पॉईंट सहा पॉईंटमध्ये आलेले आहे आपली गाडी.
आणि परत एकदा फायनलला पळाली.
हा, परत एकदा फायनल पॉईंट.
त्या टाइमला कितीमध्ये आली?
सव्वीस बासष्टमध्ये आले, सव्वीस सेकंड बासष्ट पॉईंटमध्ये.
मित्रांनो, आज कासार्डे येथे चिखलगुट्टाचं मैदान पार पडतंय आणि त्या मैदानामध्ये आहे ना एक रेडा गाडी आली होती आणि त्या रेडा गाडीला आहे ना इथे गुलाल लागलाय. ती रेडा गाडी कुठून आली होती ना ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. कुठून आला होतात पहिला तुम्ही सांगा.
आंबेवाडी. आंबेवाडी.
अं, काय नाव आहे ते रेड्यांची?
याचं नाव आहे लक्ष्या, याचं नाव आहे सोन्या.
हा, सोन्या.
हा, पांडुरंग आगलावे, आंबेवाडी चिल्लूगर.
आणि आज या मैदानामध्ये किती नंबर लागला?
चतुर्थ क्रमांक, चौथा झाला.
चार नंबर. किती टायमिंग दिला?
एक मिनिट चौदा सेकंद, नऊ सेकंद, नऊ सेकंद.
बघा, एक मिनिट नऊ सेकंदामध्ये जोडी आली आणि या मैदानाची चार नंबरची मानकरी ठरली. ही सगळी मंडळी बघताय ना, ही सगळी त्या जोडीसोबत आली होती. कशी पळाली आज आणि ड्रायव्हर कोण होता?
ड्रायव्हर आमचे सखाराम गोंधळ.
कोण?
सखाराम गोंधळ.
अजून काय सांगशील या जोडीबद्दल? किती वर्ष आहे चिखलगुट्टामध्ये पळते?
नाही, ही नवीन जोड आम्ही केलाय आता.
हा
एक लाख नव्वद हजार रुपयाचा जोड केलाय आम्ही नवीन.
हा, कुठे खरेदी केला होता?
इथं वालूर, इथंच खाली वालूरमध्ये.
म्हणजे फक्त ही चिखल शर्यतीसाठी हे केलं आणि पहिलंच मैदान होतं हे.
हो, चिखल शर्यतीसाठी, बाकी काय नाही. हो, पहिलंच मैदान, पहिलंच मैदान, पहिलाच गुलाल.
बघा, पहिल्याच मैदानामध्ये येऊन आहे ना चार नंबरचा मानकरी.
हे मालक आहेत बघा.
बघा
ज्योतिबाच्या नावाने.
मालकाचं नाव सांगा आता.
काका, तुमचं नाव?
कैलासाची पांडुरंग हरी आगलावे, आंबेवाडी.
काय सांगाल आजच्या या गुलालाबद्दल? कशी पळाली होती आजच्या या मैदानामध्ये?
आमची जोडी रेडा जोडी सोन्या आणि लक्ष्या, सोन्या आणि लक्ष्या बऱ्यापैकी पळाली, त्यामुळं म्हणजे आम्ही खुश आहे. हा, पहिलाच नंबर आहे मैदान.
पहिलंच मैदान आहे.
चालू वर्षी पहिला मैदानावरती पहिला नंबर आहे.
म्हणजे नवीन खरेदीनंतर हे पहिलंच कासार्डेचं मैदान.
हो, पहिलंच मैदान आहे.
पहिलं पहिलंच मैदान छान झालं.
कसं झालं मैदान आजचं हे?
एक नंबर झालं, पारदर्शक झालं मैदान.
ठीक आहे दादा, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी ना आमच्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज आपण आलो आहे कासार्डे येथे आणि कासार्डे येथे ना एक आपण या व्हिडिओमध्ये ना रेडा गाडी बघणार आहे. ती रेडा गाडी कुठची आहे ना ती आपण या व्हिडिओमध्ये पुढे बघूया.
अ, दादा, तुमचं नाव?
अर्जुन आकाराम शिंदे.
शिंदे.
हां,
काय नाव आहे त्या दोन्ही रेड्यांची?
त्याचा शेमा, त्याचा थैमा.
अ, कुठची खरेदी आहे ही?
तो आमच्या घरच्या म्हशीचा आहे.
घरचा आहे.
हां
आणि हा?
हां मी आणि मा माझा जोडीदार रोहित जाधव आणि आम्ही बा ह्याच्यात वडगावात खरेदी केली बिनदाती.
आता ही रेडा गाडी तुम्ही कशासाठी स्पेशल कशासाठी खरेदी केला होतात?
पळवायच्या नादालाच की.
फक्त शर्यतीसाठी?
हो, शेती शेतीसाठी
म्हणजे फक्त शर्यती असते की शेतीची पण?
आणि शेतीची पण कामं करतात, दोन्ही कामं करतात.
बघा, शेतीची पण कामं करून अ, ही जोडी आहे ना चिखलगुट्ट्यामध्ये पळते. अ, आजच्या या कासार्डे मैदानाबद्दल काय सांगाल? कशी पळाली होती जोडी?
जोडी पहिल्यापेक्षा जरा व्यवस्थितच पळाली, पण ह्या रेड्यानं आम्हाला साथ दिली नाही आज म्हणावे.
काय नाव आहे त्याचं?
शेमा.
बघा, घर घरच्या म्हशीचा रेडा आहे, घरी तयार झालेला आहे.
हां, घरच्या म्हशीचा रेडा.
अ, काय सांगाल त्या बैला, त्या रेड्याची खासियत काय आहे?
ह्या रेड्याला एवढं गुण आहे की लहान मुलापासून कोणीही पुढे जाऊन कोणाला कधी शिंग आलं होत नाही.
कसा आहे दाताला आता?
आता पाचव्या दातावर आहे
आणि आता किती वर्षाचा आहे?
तो. साधारण मला वाटतं चार वर्षाचा
अजूनपर्यंत ही तुमची रेडा गाडी कुठे कुठे पळाली?
असेल. जाधववाडी इथे पळाली, तिथे चौथ्या नंबर पटकावला.
हां,
परत ससेगाव पळाली, तिथे नाही बसली. केरल्यावर पळाली.
रेड्याबद्दल
रेडा हा चांगला आहे, बाहेरून पळतोय पब्लिकवर. रेडा शाना घरचा असल्यामुळे त्याच्यावर जास्त माणसांचं प्रेम आहे.
आणि काय खासियत आहे त्या रेड्याची?
खासियत म्हणजे अजून तो क- बच्चा आहे, अजून तो पुढे पळणार. आताची सुरुवात आहे, स्टार्ट.
अ, अजूनपर्यंत किती गुलाल घेतले या जोडीने तुम्ही?
चालू झाल्यापासून अजून दोन गुलाल घेतले आम्ही स्टार्ट.
म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये.
हो.
आणि या अगोदर पळायची?
नाही, आता स्टार्ट आहे, अजून सुरुवात नवीन आहे.
नाही, आता नवीन स्टार्ट आहे.
अगं, नवीच नवीन सुरुवात आहे अ, यांची. आणि दोन हजार चोवीसमध्ये आहे ना या जोडीने अजूनपर्यंत दोन अ, गुलाल घेतलेत. अजून काय सांगाल या तुमच्या नादा नादाबद्दल काय सांगाल? किती वर्ष या नादात आहेत?
आज आम्हाला भरपूर वर्ष झाला आहे. ह्याच्या अगोदर आमचं रेडं पळत होतं, ते आम्ही विकलं. मध्ये शर्यती बंदी आल्यावर बंदीच्या काळात ते विकलं.
आणि या- आता हे तुम्ही अ, गुलालानंतर आहे ना फेटे बांधलेत, नंबर झाल्यानंतर फेटे बांधलेत, याबद्दल काय सांगाल?
ही एक हौस असते ओवाळणी वगैरे.
म्हणजे अच्छा,
हां, एवढ्या जोडी जर रेडं गुलाल करते त्यावेळी हौस आहे आम्हाला.
फेटे बांधतात म्हणजे इकडची एक परंपराच आहे, एक जुनी परंपरा आहे.
हां, फेटे वगैरे. हां, परंपरा आहे हां, ही जुनी परंपरा आहे आमची.
बघा कशा प्रकारे आहे ना दोन्ही गु दोन्ही रेड्यांना आहे ना गुलाल लागला आणि गुलाल लागल्यानंतर आहे ना बघा कशा प्रकारे फेटे वगैरे बांधले. एक जुनी परंपरा आहे इकडे वरती. आपण जेव्हा मलकापूरला चिखलगुट्ट्याला येतो ना तेव्हा अशा प्रकारे आहे ना प्रत्येक जेवढी पण आता मी इथे बैल बघितले, रेडे बघितले, जेवढे पण गुलाल लागले ना त्यांना आहे ना प्रत्येकाला फेटे बांधले होते.